सावळ्याची जणू सावली 11 मार्च प्रोमोमध्ये ऐश्वर्याला सावली सखदेवची खूप मजा घ्यायची असते, पण सखदेवला लपून ठेवल्यामुळे तिला काही करता येत नाही. याचा तिला खूप राग येतो आणि सखदेवला पनिशमेंट देते. सखदेवने होळीसाठी तिच्याकडे सुट्टी मागितलेली असते, पण ऐश्वर्या म्हणते गुपचूप काम करायचं, काही सुट्टी बिट्टी मिळणार नाही. नील म्हणतो ऐश्वर्या अगं हे काय वागणं आहे? पण ऐश्वर्या शटअप करून त्याला पण गप्प बसवते. काम करून सखदेवला चक्कर येते. सावली खूप समजावते, पण तो काय ऐकत नाही. सावली म्हणते दादा काळजी घे आणि निघून जाते. पण सारंग मात्र आनंदाने सावलीला माहेरी पाठवत असतो आणि याची पण जाणीव करून देतो की लवकर ये, तुझ्याशिवाय करमत नाही. याने सावलीला जास्तच आनंद होतो. पण हे सगळं बघून ऐश्वर्याचा खूप जळफळाट चालू असतो. ती आता तिलोत्तमाकडे जाते आणि म्हणते मॉम, सारंग आणि ती मुलगी जास्तच जवळ येते आणि आज तर त्यांनी हद्दच केली, सगळे एकीकडे झाले आणि मला एकटीला पाडलं. आता काही झालं तरी ह्या घरामध्ये अस्मी आलीच पाहिजे. तिलोत्तमा म्हणते अजिबात नाही, त्या अस्मीला ह्या घरामध्ये त्या जगन्नाथने पेरलं होतं. आता त्या मुलीला मी माझ्या तोंडासमोरही उभी करू शकत नाही. ऐश्वर्या म्हणते मॉम तुम्ही समजून का घेत नाही आहे? पण आता तिलोत्तमा इग्नोर करते. ती मॉम अस्मीला इग्नोर करून नाही चालणार, आपल्याला तिला शोधायला हवं प्लीज. सारंग सावलीला म्हणतो तू आईचं नको मनावर घेऊ, जा. आणि दादा कुठे? आणि त्याला नाही यायचं का? सावली म्हणते तो म्हणाला मला नाही यायचं. सारंग म्हणतो का? महत्त्वाचा कार्यक्रम आहे ना घरात. पण सावली काही बोलत नाही. सो म्हणतो दादा सखदेव दादाला परमिशन नाही आहे. तिलोत्तमा ऐश्वर्या बोलत असतात तेवढ्यात राजकुमार जातो आणि म्हणतो येतो ना आपल्याकडे सारंगचा ब्रो, सावलीचा भाऊ, त्याला आज मी पैसे दिले. ऐश्वर्या विचारते त्यांनी घरी जाऊ नये म्हणून? तो म्हणतो यस, त्यासाठीच. आता ऐश्वर्याने तिलोत्तमाला खूप आनंद होतो. असेच नाही अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.